श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. जगात खरा आनंद शोधायचा असेल तर स्वतःमध्ये सामर्थ्य शोधा. प्रत्येक संकट, प्रत्येक अडचण ही फक्त एक मार्गदर्शक आहे. आपले ध्येय निश्चित ठेवा, मनाच्या शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी समर्थ म्हणतात, संकटे आली की घाबरू नका, त्यात लढा द्या. जीवनात नेहमी पुढे जा, कर्म करत राहा, भक्ती ठेवा आणि आपले मन पवित्र ठेवा. प्रत्येक दिवस ही नवी संधी आहे. स्वतःची शक्ती ओळखा आणि आपल्या जीवनाला महान बनवा. आपण जन्माला आलो आहोत कारण आपल्यात काही विशेष करण्याची शक्ती आहे. स्वामी समर्थ म्हणतात, आत्मविश्वास आणि भक्ती ही जीवनाची खरी ताकद आहे. ज्या क्षणी मन ढळते त्या क्षणी आत्मा उंचावतो. संकटे आली की घाबरू नका, त्यात लढा द्या आणि मार्ग शोधा. आपले जीवन हे आपल्या कर्माचे प्रतिबिंब आहे. योग्य मार्गावर चालताना प्रत्येक अडचण आपल्याला अधिक मजबूत बनवते. स्वामी स्वामी समर्थ म्हणतात, ज्ञान आणि भक्ती या दोन्हींचं संतुलन जीवनात आणा, कारण त्यातूनच खरी शक्ती मिळते. आपण जे काही करत आहोत त्यात मन लावून करा. मेहनत ही फळ देणारी आहे आणि भक्ती ही मार्गदर्शक आहे. संकट ही संधी आहे, अडथळा ही दिशा दाखवणारी आहे. ध्येय ठेवून प्रयत्न करत राहा. स्वामी समर्थ म्हणतात, मन पवित्र ठेवा, विचार उंच ठेवा आणि प्रत्येक दिवस नवे शिक्षण घेण्याची संधी आहे. भय हे मनाचा फक्त भ्रम आहे. विश्वास ठेवा, भक्ती ठेवा आणि जीवनात सर्व अडचणी पार करा. आपण जे बनायचं ठरवलंय त्यात चिकाटी ठेवा. मेहनत आणि भक्ती हे जीवनातले सर्वोत्तम मार्गदर्शक आहे. स्वामी समर्थ म्हणतात, प्रत्येक संकटातून काही शिकायला मिळतं आणि प्रत्येक यश आपल्याला अधिक उंचावते. धैर्य आणि समर्पण हे जीवनाचे खरे रत्न आहेत. संकटे आपल्याला मजबूत करतात, म्हणून कधीही हार मानू नका. स्वामी समर्थ म्हणतात, प्रत्येक अडचण ही आपल्याला नव्याने शिकवते, प्रत्येक यश आपल्याला अधिक सक्षम बनवते. जीवन हे प्रवास आहे, गंतव्य नाही. प्रत्येक दिवस ही नवी संधी आहे. स्वतःमध्ये सामर्थ्य शोधा. भक्ती आणि कर्म हे दोन्हीचं संतुलन राखा. त्याच त्यातच जीवनात खरी शांती आणि समाधान आहे. आपल्या मनावर विश्वास ठेवा. जे काही तुम्ही ठरवले ते पूर्ण करण्यासाठी कठोर मेहनत करा. स्वामी समर्थ म्हणतात, आपल्या कर्मावर विश्वास ठेवा, परिणामावर नाही. प्रयत्न सुरू ठेवा. संकटात ढळू नका, त्याला सामोरे जा. प्रत्येक अडचण आपल्याला अधिक उंचावते. मन पवित्र ठेवा, विचार उंच ठेवा आणि जीवनातल्या प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करा. भय फक्त मनाचा भ्रम आहे. श्रद्धा ठेवा, मेहनत करा आणि आत्मविश्वास ठेवा. स्वामी समर्थ म्हणतात, प्रत्येक यशाचा आधार आपले धैर्य आणि चिकाटी आहे. त्यामुळे कधीच थांबू नका. स्वामी समर्थ म्हणतात, प्रत्येक दिवस ही नवी संधी आहे. स्वतःच्या सामर्थ्यांवर विश्वास ठेवा, मनाला शांत ठेवा आणि जीवनात नवा प्रकाश शोधा. संकटांमध्येही हसत राहा. अडचणी येतात तेव्हा त्यांना अनुभव म्हणून घ्या आणि त्या अनुभवातून अधिक मोठे व्हा. भक्ती आणि कर्म या दोन्हींची ताकद जीवनाला अनंत बनवते. आपले मन आणि विचार नेहमी उंच ठेवा. स्वामी समर्थ म्हणतात, स्वप्न बघा, त्यावर विश्वास ठेवा आणि प्रत्येक क्षण आपल्या उद्दिष्टांसाठी प्रयत्न करत राहा. मनात भीती ठेवू नका. आत्मविश्वास, समर्पण आणि भक्ती ही खरी शक्ती आहे, जे तुम्हाला कोणतीही अडचण पार करण्यास सक्षम करते. आपण जे काही केले त्यात संपूर्ण मन लावा. मेहनत आणि भक्ती यांचा संगम आपल्याला यशाच्या शिखरावर घेऊन जातो. स्वामी समर्थ म्हणतात, जीवन हा एक प्रवास आहे, गंतव्य नाही. प्रत्येक क्षणाला महत्त्व द्या. प्रत्येक क्षण शिकण्यासारखा आहे. धैर्य ठेवा, चिकाटी ठेवा आणि आपले मन पवित्र ठेवा. या तीन गोष्टी जीवनातल्या प्रत्येक अडचणीवर मात करतात. संकटांना समोर घेऊन चला, कारण त्यामध्येच आपली खरी ताकद दडलेली आहे. प्रत्येक अडचण आपल्याला नव्याने जन्म देत राहते. स्वामी समर्थ म्हणतात, श्रद्धा, भक्ती आणि कर्म या तीन गोष्टी नेहमी जिवंत ठेवा. या तिन्हींमध्ये आपला जीवनाचा खरा मार्ग आहे. आणि आता आपल्या जीवनात नवे प्रकाश, नवा सामर्थ्य आणि अढळ विश्वास घेऊन पुढे चला. जीवन हे प्रवास आहे, गंतव्य नाही. प्रत्येक क्षण शिकण्यासारखं आहे. प्रत्येक क्षण आपल्याला नवीन सामर्थ्य देतो. आपल्या मनावर विश्वास ठेवा. जे काही तुम्ही ठरवले त्यासाठी न थांबता प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्न हेच यशाची गुरुकिल्ली आहेत.
संकट आले की घाबरू नका. प्रत्येक अडचण आपल्याला अधिक सक्षम बनवते आणि आपला आत्मविश्वास वाढवते. भक्ती आणि कर्म या दोन्हींचा संगम जीवनात आणा. त्या दोन्हींच्या माध्यमातून आपल्याला सत्य आणि शांती मिळते. स्वामी समर्थ म्हणतात, जीवनात मोठं काही साध्य करायचं असेल तर आपलं मन पवित्र ठेवा, विचार उंच ठेवा आणि ध्येय टिकवा. संकटांमध्ये आपली खरी ताकद दिसते. धैर्याने सामना करा आणि प्रत्येक अडचणीतून नवीन शिकवण द्या. आपल्या कर्मावर पूर्ण विश्वास ठेवा, परिणामावर नाही. प्रयत्नांवर लक्ष ठेवा आणि सतत पुढे चला. स्वामी समर्थ म्हणतात, जीवनात प्रत्येक दिवस ही नवी संधी आहे. स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. स्वतःला नेहमी सुधारत राहा. भय हा फक्त मनाचा भ्रम आहे. श्रद्धा, भक्ती आणि मेहनत हेच खरे मार्गदर्शक आहेत. आपण जे काही करतो त्यात मन लावा. मेहनत आणि भक्ती यांचा संगम आपल्याला यशाच्या शिखरावर घेऊन जातो. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.